समजा तुमच्यासमोर एक टेबल ठेवलेला आहे. टेबलवरती एका बाजूला विष आहे आणि एका बाजूला साखर ठेवलेली आहे. या दोन मधला नक्की फरक काय आहे हे तुम्हाला माहित आहे का? खरं तर विष हे माणसाला लगेच मारतं आणि साखर हळूहळू. आपण जेवण झालं की नेहमी म्हणतो कुछ मीठा हो जाए, मग गुलाबजामुन असेल, जिलेबी असेल, चॉकलेट असेल, सगळं काही खातो. पण हे खाल्लेलं गोड आपलं आयुष्य हळूहळू संपवतं. खरं तर साखर खाल्ली की थेट मेंदूवरतीच परिणाम करते. मेंदू शरीराला संदेश देतो की मला अजून साखर हवी आहे आणि शरीर अजून साखरेची मागणी करतं. जसजसा माणूस साखर खात जातो तसतसे वेगवेगळे आजार माणसाला होत जातात. डॉक्टर नेहमी सांगतात की साखर ही सिगारेटपेक्षा जास्त वाईट आहे. त्यामुळे साखरेच्या व्यसनामध्ये संपूर्ण भारत देश अडकलेला आहे. एवढं सगळं झाल्यानंतर मनामध्ये एकच प्रश्न येतोय की नक्की साखर खाल्ल्यानंतर शरीरामध्ये काय बदल होतात? खरंच साखर ही स्लो पॉइझन आहे का? आणि आपल्या न कळत आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण किती साखर खातोय या सगळ्याबद्दल जाणून घेऊया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर निकोल ॲवेन आणि त्यांच्या टीमने एक प्रयोग केला आणि या प्रयोगाने संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं. त्यांनी उंदरांना 12 तास उपाशी ठेवलं आणि 12 तासानंतर त्या उंदरांना साखरेचं पाणी द्यायला सुरुवात केली. काही दिवस हे असंच चालू राहिलं आणि काही दिवसांनी या उंदरांना साखरेच्या पाण्याची सवय लागली. निकोला अवेना यांनी काही दिवसानंतर या उंदरांना साखरेचं पाणी देणं सुद्धा बंद केलं. पण साखरेचं पाणी बंद केल्यानंतर उंदरांमध्ये खूप मोठा बदल दिसू लागला. उंदीर हे चिडचिड करायला लागले, दात खायला लागले, त्यांचं अंग थरथर कापायला लागलं. जसं एखाद्याची कोकेन आणि ड्रग्सचं व्यसन सोडल्यानंतर बॉडी रिॲक्ट करते, तशा पद्धतीचे रिॲक्शन उंदरामध्ये दिसू लागली. पुढील काही प्रयोगानंतर तर असं आढळून आलं की उंदीर हे कोकेनपेक्षा साखरेला जास्त प्राधान्य देत होतं. खरं तर साखर खाल्ल्यामुळे मेंदूमध्ये जास्त बदल होतात. मेंदूतील डोपामाइन नावाचं केमिकल बाहेर पडतं, त्यामुळे खूप जास्त आनंद मिळतो. जसं की सिगरेट ओढणारा माणूस असेल, दारू पिणारा माणूस असेल किंवा अंमली पदार्थ घेणारा माणूस असेल, यामध्ये सुद्धा ज्यावेळेस व्यसन करतो त्यावेळेस मेंदूतील डोपामाइन नावाचं केमिकल बाहेर पडतं. तशाच पद्धतीचं केमिकल साखर घेतल्यानंतर उंदराच्या मेंदूतून बाहेर पडलं आणि डॉक्टर निकोल अवेना या निष्कर्षावरती पोचल्या. साखर खाल्ल्यानंतर शरीरात खूप मोठे बदल होतात. साखर खाल्लं की ते रक्तामध्ये मिसळते आणि रक्तामध्ये मिसळल्यानंतर ब्लड शुगर स्पाइक होते. त्याचबरोबर रक्तातील ग्लुकोज आणि ट्रायग्लिसराईडचं प्रमाण हे वारंवार वाढत असतं. हे प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे शरीरामध्ये चरबी साठते आणि शरीरामध्ये चरबी साठली की त्याचा परिणाम हृदय आणि रक्तवाहिन्यावरती होतो. साखर जास्त खाल्ल्यामुळे स्वादुपिंड इन्सुलिनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढवतं आणि वारंवार इन्सुलिनचं प्रमाण वाढवल्यामुळे शरीर त्याला प्रतिसाद देणं बंद करतं आणि इथूनच सुरुवात होते टाईप 2 डायबिटीजची. आणि एकदा का माणसाला डायबिटीज झाला तर त्याचे परिणाम किती गंभीर असतात हे तुम्हाला सांगायची आवश्यकताच नाहीये. पण टाईप 2 डायबिटीज एवढा साखरेचा परिणाम नाहीये. खरं तर साखर खाल्ल्यामुळे पुढे माणसाच्या शरीरामध्ये खूप जास्त बदल होतात. जास्त साखर घेतल्यामुळे माणसाच्या शरीरामध्ये असा बदल होतो की माणसाला एक वेगळ्या प्रकारची जळजळ होते आणि ती जळजळ माणसाच्या अवयवावरती थेट हल्ला करते. यामुळे हृदयविकार, क्रॉनिक कॅन्सर सारखे सुद्धा आजार होऊ शकतात. खरं तर साखर ही मेंदूवरती खूप मोठ्या प्रमाणावरती बदल करते. वारंवार साखर घेतल्याने मेंदूतील डोपामाइन नावाचं केमिकल हे बाहेर पडतं आणि ते केमिकल बाहेर पडल्यानंतर माणसाला आनंद मिळतो. खरं तर जास्त साखरेचं प्रमाण वाढल्यामुळे साखर पाहिल्यानंतरच मेंदू डोपामाइन बाहेर काढायला सुरुवात करतो आणि त्यामुळे माणसाला साखर पाहिली की ती लगेच खाऊ वाटते. आणि ज्यावेळेस साखर जास्त माणूस खायला लागतो त्यावेळेस ते एक व्यसन बनते आणि हे व्यसन माणसाचं सुटत नाही आणि माणसाला ती हळूहळू मारायला लागते. साखरेचे हे दुष्परिणाम ऐकल्यानंतर तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की आम्ही तर साखर खातच नाही, पण हे अजिबात सुद्धा सत्य नाहीये. मार्केटमध्ये असे अनेक पदार्थ मिळतात, त्यामध्ये लाखो ग्रॅम साखर असते आणि हे आपण न कळत सेवन करत असतो, आपल्याला याचा थांग पत्ता सुद्धा लागत नाही. WHO म्हणतं की खरं तर रोज माणसाने 25 ग्रॅम इतकी साखर खावी, म्हणजे साधारणतः 6 चमचे. पण आपण काय करतो, त्यापेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर साखर खात असतो आणि हे आपल्याला कळत नाही. मार्केटमध्ये जे वेगवेगळे प्रोडक्ट मिळत असतात त्या प्रोडक्टमध्ये वेगवेगळ्या नावाने साखर लपलेली असते आणि ती साखर आपल्याला कळतच नाही. जसं की अनेक उत्पादन आहे, त्यामध्ये ग्रॅन्युला बार आहे, सॉस आहे, ब्रेड आहे, टोमॅटो केचप आहे, त्याचबरोबर चॉकलेट्स आहे, कोल्ड ड्रिंक्स आहे. अशा वेगवेगळ्या पदार्थामध्ये एवढी जास्त साखर लपलेली आहे की त्याचा अंदाज सुद्धा आपल्याला लागत नाही. या पदार्थामध्ये असलेली साखर ओळखायची कशी? खरं तर साखरेचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये फ्रुक्टोज, डेल्ट्रोज, सुक्रोज, ग्लुकोज आणि माल्टोज असे साखरेचे प्रकार आहेत. हे साखरेचे प्रकार जे पॅकेज फूड आहे त्याच्या इन्ग्रेडियंटमध्ये लिहिलेले असतात आणि ज्या ज्या पॅकेटवरती अशा प्रकारची नावं लिहिलेली असतात त्या सगळ्या पदार्थामध्ये खूप जास्त साखर आहे हे तुम्ही ओळखू शकता. यामध्ये एक स्टडी करण्यात आला होता, त्या स्टडीनुसार एका कोल्ड्रिंकच्या ग्लासमध्ये 40 ते 50 ग्रॅम एवढी साखर असते, तर एका 100 ग्रॅम चॉकलेट बारमध्ये 50 ते 60 ग्रॅम एवढी साखर असते. विचार करा, जर का तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पांढरी साखर 50 ते 60 ग्रॅम खायला दिली तर तुम्ही एका वेळेस खाऊ शकता का? तर तुम्ही अजिबात सुद्धा खाऊ शकत नाही किंवा मी सुद्धा खाऊ शकत नाही. पण या पदार्थामधून आपण न कळत एवढी साखर खात असतो आणि याचा आपल्याला अंदाज सुद्धा लागत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर का साखर ही एवढीच वाईट आहे तर या कंपन्या पदार्थामध्ये साखर का टाकतात? खरं तर साखरेचं प्रमाण पदार्थामध्ये जास्त प्रमाणावर टाकल्यामुळे पदार्थाची लाईफ वाढते. त्याचबरोबर साखर जास्त सेवन केल्यामुळे माणसाच्या मेंदूमध्ये बदल होतो, मेंदूतील डोपामाइन नावाचं केमिकल बाहेर येतं, त्यामुळे माणसाला आनंद मिळतो आणि माणसाला आनंद मिळाला की माणूस तो पदार्थ वारंवार खातो. खरं तर या कंपन्या आपल्याला अशा प्रकारचे पदार्थ खायला देऊन साखरेचं व्यसन लावत आहेत. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं होतं की टेबलवरती एका बाजूला विष आहे आणि एका बाजूला साखर आहे, तर या दोघांमधला फरक काय आहे? तर मी सांगितलं होतं की विष लगेच मारतं आणि साखर हळूहळू. म्हणजे काय, साखर ही विष आहे का? तर हो, साखर ही स्लो पॉयझन सारखं काम करतं. हे मी म्हणत नाहीये, तर US health and human सर्व्हिसेसचे सचिव रॉबर्ट कॅनरी ज्युनियर आणि लठ्ठपणाबद्दल तज्ज्ञ रॉबर्ट लस्टिंग यांनी सांगितलेलं आहे की साखर ही स्लो पॉयझन सारखं काम करते. खरं तर साखर म्हणजे ऊर्जेचा स्रोत आहे, त्यामध्ये कार्बोहायड्रेट सुद्धा असतं, पण प्रोसेस फूडमध्ये वापरलेली साखर ही एम्प्टी कॅलरी असते, त्यामुळे त्याचा परिणाम शरीरावरती होतो आणि ते स्लो पॉयझन सारखं माणसाचं शरीर संपवते. खरं तर अशा प्रकारचे शुगर पोटामध्ये गेल्यानंतर ते मेंदूमध्ये खूप मोठा बदल करते आणि मेंदूमध्ये बदल झाल्यानंतर मेंदू बॉडीला सिग्नल देतो की आम्हाला अजून साखर हवी आहे आणि जास्त साखरेचं सेवन केल्यानंतर माणसाला वेगवेगळे आजार जडतात. जे आपण नेहमीच्या आयुष्यात साखर घेतो त्याला सुक्रोज म्हणतात. यामध्ये दोन महत्त्वाचे घटक असतात, एक असतो ग्लुकोज आणि दुसरा असतो फ्रुक्टोज. फ्रुक्टोज हा अतिशय धोकादायक घटक आहे. खरं तर ग्लुकोज हा शरीरात गेल्यानंतर तो ऊर्जेचा स्रोत बनतो आणि शरीर त्याच्यावरच काम करतं, पण फ्रुक्टोज हे थेट माणसाच्या लिव्हरमध्ये साठून राहतं. एकदा का फ्रुक्टोज लिव्हरमध्ये साठायला सुरुवात झाली की लिव्हरवरती त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताण येतो. जसं की दारू पिल्यानंतर माणसाच्या लिव्हरवरती ताण येतो, तशाच प्रकारचा ताण फ्रुक्टोज लिव्हरमध्ये साठल्यानंतर होतो. खरं तर फ्रुक्टोजचं प्रमाण लिव्हरमध्ये साठून राहिल्यामुळे लिव्हरवरती त्याचे खूप मोठे परिणाम होतात आणि फॅटी लिव्हर सारखे डिशीज माणसाला होऊ लागतात. फ्रुक्टोजमुळे यकृतामध्ये इन्सुलिनचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळे माणूस लठ्ठ होऊ ना होऊ त्याचं शरीर आतमधून कमकुवत होत जातं. फ्रुक्टोजचं प्रमाण लिव्हरमध्ये जास्त प्रमाणावर साठल्यामुळे माणसाच्या शरीरात युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं, त्यामुळे माणसाच्या शरीरात अशी काही जळजळ होते, त्यामुळे हृदयविकार आणि रक्तवाहिन्यांचे वेगवेगळे आजार माणसाला होत राहतात. इन्सुलिनचं प्रमाण वर खाली झाल्यामुळे डायबेटीस सारखा महाभयंकर रोग सुद्धा माणसाला होत असतो. म्हणून तर फ्रुक्टोजला सायलेंट किलर असं म्हटलं जातं, कारण बाहेरून माणूस किती जरी चांगला दिसत असेल तर हे फ्रुक्टोज माणसाचं शरीर आतून कमजोर करत असतं. एकंदरीत पाहिलं तर एकच गोष्ट आहे की साखर ही माणसाच्या शरीरासाठी खूप जास्त हानिकारक आहे. ते माणसाचं शरीर हळूहळू नष्ट करत आहे. त्यामुळे माणसाने आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे साखर पेयाच्या ऐवजी पाणी प्या, हर्बल टी प्या, लिंबू घातलेलं स्पार्कलिंग वॉटर सुद्धा घ्या, त्यामुळे तुमचं शरीर सुरक्षित राहू शकतं. त्याचबरोबर गोड खाण्याची इच्छा होत असेल तर फळांचं प्रमाण वाढवा, कारण नैसर्गिक साखर ही शरीराला ऊर्जा देते आणि ते शरीरासाठी सुद्धा चांगले असते आणि गोड खाण्याची इच्छा सुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर जर का डायबिटीज वरती कंट्रोल ठेवायचा असेल तर धान्य खा, फळभाज्या खा, पालेभाज्या खा. या सगळ्या पदार्थामुळे डायबिटीज कंट्रोल राहायला खूप जास्त मदत होते. खरं तर भारतामध्ये साखरेचं सेवन जगातील इतर देशापेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आहे. खरं तर भारतामध्ये वेगवेगळे सण असतात आणि प्रत्येक सणामध्ये आपण मिठाईच्या नावाखाली साखर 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 आणि साखरच खात असतो. जर काही साखर खाणं आपण बंद नाही केलं तर भारतीयांचं आयुष्य हे खूप जास्त कमी होणार आहे. भारताला डायबिटीजची राजधानी सुद्धा म्हटलं जातं, कारण भारतामध्ये सगळ्यात जास्त साखर सेवन केली जाते. खरं तर जर का आपण आता सावध नाही झालो तर पुढचा काळ हा आपल्याला खूप मोठे आजार देणार आहे. जर का तुम्हाला गोड पदार्थ आवडत असतील तर ते गोड पदार्थ आता सोडा, कारण हे गोड तुमचं आयुष्य पुढे जाऊन बर्बाद करणार आहे. खरं तर अशा प्रकारच्या गोड व्यसनापासून आपण सगळ्यांनी लांब राहायला हवं, कारण हे गोड व्यसन आपल्या शरीराचं आणि मनाचं खूप मोठं नुकसान करत आहे. त्यामुळे तुम्हाला जर का गोड आवडत असेल तर ते तुमची आवड बदला, कारण गोड हे सध्या विष बनत चाललेलं आहे. मला आशा आहे की तुम्हाला साखरेबद्दल बऱ्यापैकी माहिती मिळाली असेल आणि साखरेमुळे तुमचं किती मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय हे सुद्धा समजलं असेल. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.